नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम जनतेला बीजेपीला आपण बहुमताने निवडून दिल्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन. मित्रो, आपण या महाराष्ट्राची जर गोष्ट केली तर या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ओबीसीने बहुमताने या बीजेपीला आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि आण- जिंकून सत्तेत आणण्याचं काम सुद्धा या महाराष्ट्रातील ओबीसीच्या लोकांनी केलेलं आहे. आणि ओबीसीच्या लोकांना संविधानिक पदावर बसवण्यासाठी आमचे नागपूरचे चंद्रशेखर बावनकुळे हे असे विविध प्रकारचे भाषण या ओबीसीच्या लोकांच्या बाबतीत देतात. तर माझी महाराष्ट्राच्या बीजेपी पक्षाला विनंती आहे की आपण या ओबीसी माणसाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनवलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माजी होते, तुम्ही मुख्यमंत्री पदाचा काळ भोगलेले आहात. तुम्ही आमच्या ओबीसी माणसाला चंद्रशेखर बावनकुळेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी बाध्य करावं आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगण्यासाठी आणि दाखवण्यासाठी आपण चंद्रशेखर बावनकुळेंना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनवलं पाहिजे. काम तुमचा करतील तरी चालेल, पण तुम्ही महाराष्ट्रामध्ये त्यांना आपण मुख्यमंत्री पदावर विराजमान करावे अशी मागणी तमाम महाराष्ट्रातील ओबीसी लोकांची आहे आणि ओबीसी संघटनांची आहे की आपण मुख्यमंत्री पद आमच्या लाडक्या उमेदवाराला चंद्रशेखर बावनकुळेंना द्यावं अशी संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसींची मागणी आहे. तरी आपण चंद्रशेखर बावनकुळेंचं नाव समोर आणावं अशी विनंती पुनश्च सर्व ओबीसी जनगणना परिषद ही करते आहे. आणि आपण या महाराष्ट्राच्या भूमीवर असो ना पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण एक ओबीसी चेहरा मुख्यमंत्री म्हणून द्यावं अशी मागणी आम्ही करतो आहोत. तरी मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीसजी, आपण ही विनंती स्वीकार करावी आणि या ओबीसी चेहऱ्याला पुढे आणावा. जय महाराष्ट्र, जय संविधान.